लोखंडाला फक्त त्याचा गंज नष्ट करू शकतो आणि मनुष्याला त्याचे नकारात्मक विचार. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam Pune येथून आपले स्वागत करतो. कलम बारा नुसार मतदारांच्या यादीत नाव असलेला इसम मतदार असतो, परंतु जर एखाद्या व्यक्तीचे मतदार यादीमध्ये नाव नसेल तर तो मतदार होत नाही, म्हणजेच त्याला मतदानाचा हक्क मिळत नाही. मतदाराला मतदारांच्या यादीमध्ये ज्या वार्डामध्ये त्याचे नाव असेल तर त्या वार्डामध्ये जो उमेदवार उभा राहणार आहे त्यालाच तो मत देऊ शकतो, म्हणजेच त्याला त्याच वार्डामध्ये मत देण्याचा अधिकार आहे, इतर वार्डामध्ये तो मतदान करू शकत नाही. परंतु जेव्हा मतदाराचे नाव हे दोन किंवा अधिक प्रभागामध्ये असेल अशा वेळी मुंबई ग्रामपंचायत निवडणूक अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठ यातील नियम एकवीस उपनियम तीन आणि नियम तेवीस उपनियम चार यानुसार मतदाराला निवडणुकीत सदस्य पदासाठी एकदाच मत देता येईल अशी प्रोव्हिजन आहे. त्यामुळे एका प्रभागामध्ये मत दिल्यानंतर त्या मतदारास दुसऱ्या प्रभागामध्ये त्याच निवडणुकीमध्ये पुन्हा मत देता येत नाही. परंतु कोणत्या प्रभागात मत द्यायचं आहे हे त्या मतदारावर अवलंबून आहे. त्याचप्रमाणे मतदारांच्या यादीमध्ये नाव असलेल्या इसमास त्या गावामध्ये निवडणुकीत सरपंच पदासाठी किंवा सदस्य पदासाठी निवडणूक लढविण्याचा व उभे राहण्याचा अधिकार आहे. परंतु त्या गावाच्या मतदार यादीमध्ये जर एखाद्याचे नाव नसेल तर अशा व्यक्तीस त्या गावाच्या निवडणुकीमध्ये सदस्य पदासाठी किंवा सरपंच पदासाठी उभे राहता येत नाही. म्हणूनच जर एखाद्या व्यक्तीचे मतदार यादीमध्ये नाव असेल तर असा व्यक्ती जर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असेल तर तो त्या गावातील कोणत्याही वार्डामधून निवडणूक लढवू शकतो. आणि जर समजा एखादी सदस्य हा दोन वार्डामधनं एकाच वेळी निवडून आला तर ज्या तारखेपासून निवडणूक निकाल जाहीर झालेला आहे तेथून सात दिवसाच्या आत नियमाप्रमाणे त्याने एका पदासाठीचा राजीनामा देणं आवश्यक आहे आणि असा राजीनामा त्याने निवडणूक अधिकाऱ्याकडे नोटीसीने पाठवणे आवश्यक आहे. आणि जर समजा त्याने असा राजीनामा जर पाठविला नाही किंवा दिला नाही तर तो कोणत्याच वार्डामधनं निवडून आला नाही असे समजले जाते. तसेच नामनिर्देशन पत्राच्या छाननीच्या वेळी अपात्रतेच्या कारणामुळे उमेदवाराविरुद्ध हरकती घेतली नसली तरी तो निवडून आल्यानंतर कलम सोळा उपकलम दोन खाली त्याची जागा ही खाली झाली असे राज्य निवडणूक आयोग जाहीर करेल. त्याचप्रमाणे निवडणूक अर्जातही उमेदवार हा अपात्र असल्या कारणाने त्याचे नामनिर्देशन पत्र हे नाकारावयास पाहिजे होते अशी तक्रार घेता येते. म्हणजे अपात्रता साबित झाल्यास त्याची निवडणूक ही रद्द ठरते. तसेच जी व्यक्ती पोट कलम दोन प्रमाणे पात्र असेल व ती एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव किंवा त्याच्यानंतर जन्मलेली असेल तर तिच्याकडे किमान सातवी उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र असावे आणि असे प्रमाणपत्र जर नसेल तर ती व्यक्ती सदस्य पदासाठी पात्र ठरणार नाही, ही बाब समजून घ्या.